नमस्कार मंडळी, मी आनंद पाटील. आज आपल्यासोबत घेऊन आलोय अशा एका महाराणीची कथा ज्यांची इतिहासाने पूर्ण नोंद घेतली नाही. तर अशा महाराणीच्या आयुष्यातील खडतर प्रवास, त्यांनी केलेला त्रास आणि त्यांचा पूर्ण आयुष्यातील थोडक्यात इतिहास आज आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तरी आपण व्हिडिओ पूर्ण बघून महाराणीचा इतिहास कसा वाटला याबद्दल नक्की सांगा. श्री सखी राज्ञी जयती. असं म्हणतात की एखाद्या महापराक्रमी योद्धा हा लाखात एक असतो, पण त्यांची पत्नी ही दहा लाखात एक असते. स्वराज्याच्या एका धगधगत्या निखाऱ्याला नेहमी फुलता ठेवणारी, एका वादळाला कायम समजून घेणारी, प्रत्येक संकटात सोबत धीर देणारी, छत्रपतींच्या घरातील पहिलीच सून, स्वराज्यासाठी स्वार्थ बाजूला ठेवणारी, स्वराज्य हित जपणारी श्री सखी राज्ञी जयती असलेल्या महाराणी येसूबाई साहेब. महाराणी येसूबाई या शृंगारपूरच्या पिलाजीराव शिर्के यांची कन्या जीवबाई. जीवबाई हे त्यांच्या माहेरचे नाव. गणोजी शिर्के आणि देवजी शिर्के हे येसूबाईचे दोन भाऊ. त्यावेळी पिलाजीराव हे स्वराज्यात नव्हते. शिवरायांनी शिर्केवर स्वारी केली आणि त्यावेळी शिर्के हे स्वराज्यात सामील झाले. ही मैत्रीची गाठ मजबूत करण्यासाठी शिवरायांनी आपले पुत्र युवराज संभाजीराजे यांचे लग्न शिर्केंची कन्या जीवबाई यांच्यासोबत लावून दिले. त्याचवेळी येसूबाईचे भाऊ गणोजी आणि युवराज संभाजीराजे यांची बहीण राजकुंवरबाई यांचे लग्न लावून साटेलोटे घडवून आणले. सन सोळाशे सहासष्टमध्ये युवराज शिवरायांसोबत आग्र्याला गेले. औरंग्याच्या हातावर तुरी देत आग्र्याहून निसटले. त्यावेळी महाराजांनी युवराजांना मथुरेत ठेवले आणि राजकारण म्हणून युवराज संभाजीराजे यांचे निधन झाल्याची बातमी शिवरायांनी उठवली. तेव्हा त्या वयाच्या सातव्या वर्षी आलेल्या विधवेपण यामुळे कोवळ्या मनाला काय यातना झाल्या असतील याची कल्पनाच आपण नाही करू शकत. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवरायांचा राजाभिषेक झाला आणि इतिहासातील पहिल्या युवराज्ञी म्हणून त्यांना मान मिळाला. राजाभिषेकानंतर दहा दिवसातच मासाहेब जिजाऊंचे निधन झाले. नंतर त्यांना स्वराज्याचा कुलमुखत्यार म्हणून नेमण्यात आले. कुलमुखत्यार म्हणजे महाराज बाहेरगावी मोहिमेवर गेल्यावर स्वराज्याचे सर्व अधिकार हे कुलमुखत्यारकडे असतात. महाराणी येसूबाईने कुलमुखत्यार पदाची जबाबदारी अत्यंत निपक्षपणे आणि उत्तमरित्या सांभाळली. इसवी सन सोळाशे ऐंशीमध्ये शिवरायांच्या निधनानंतर स्वराज्याचे लचके तोडण्यास मुघलांची लाखांची फौज घेऊन औरंग्या दख्खनेत दाखल झाला. शिवराय गेल्यावर स्वराज्य सहज ताब्यात येईल हा त्याचा मनसुबा होता, पण युवराजांनी तो उधळून लावला. सतत मोहिमेवर असणाऱ्या युवराजांच्या स्वराज्याची दोर महाराणी येसूबाई या सांभाळत होत्या. न्यायनिवाडापासून ते स्वराज्याचा सांभाळ त्या जोमाने करत होत्या. सोयराबाई यांच्या निधनानंतर राजाराम महाराज यांचा सांभाळ त्यांनी आपल्या आईप्रमाणे केला. सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये छत्रपती संभाजी महाराज मुघलांच्या कैदेत सापडले. रोज छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या महाराणी येसूबाई यांना येत होत्या. मराठ्यांचे मनोधैर्य खचू नये म्हणून त्यांनी स्वतःला सांभाळत स्वराज्याचे संरक्षण यावर लक्ष. अखेर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबने छत्रपती संभाजी महाराजांची तुलापूर वढू बुद्रुक येथे हत्या केली.
महाराजांच्या हत्येनंतर न खचता महाराणी येसूबाई खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि स्वराज्याची विस्कटलेली घडी सरळ करण्यास सुरुवात केली. नियमाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र शाहू सिंहासनावर बसायला हवे होते, परंतु शाहू महाराज लहान होते. महाराणी येसूबाईंनी आग्रह केला असता तर शाहू महाराजांना सिंहासनावर बसवले असते, पण पुत्रप्रेम बाजूला ठेवून त्यांनी आपला पुत्रसमान दीर राजाराम महाराज यांना गादीवर बसवले व स्वतः कारभार पाहून सर्व मराठा साम्राज्य एकत्र ठेवले. त्यांच्या असीम त्यागाचे दुसरे उदाहरण म्हणजे पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वदमध्ये जुल्फिकार खान यांनी रायगडास वेढा घातला आणि स्वराज्याचा धनी वेढ्यात अडकला. राजाच बंदिवान झाला तर स्वराज्याचा गाडा कोण चालवणार यांची चिंता महाराणी येसूबाईंना सतावत होती. त्यावर महाराणी येसूबाई यांनी एक तोडगा काढला. राजाराम महाराज आणि ताराराणी साहेब यांना रायगड सोडून जिंजीच्या किल्ल्यात आपला तळ ठोकावा व राजधानी जिंजीला हलवावी. मातेसमान वहिनीला आणि छोट्या शाहूला वेढ्यात एकट्याला सोडून जाणे महाराजांना पटत नव्हते, पण महाराणी येसूबाईंनी नात्यापेक्षा कर्तव्याला राजांनी जास्त महत्त्व दिले पाहिजे असे पटवून राजाराम महाराज रायगडावरील वाघ दरवाजामधून उतरून जिंजीस गेले. इकडे महाराणी येसूबाईंनी आठ महिने रायगड किल्ला लढवला. शेवटी औरंग्याने रायगड काबीज केला व महाराणी येसूबाई आणि शाहू महाराज यांना कैद केले. येसूबाईंना शिवरायांची शिकवण होती, वेळेप्रसंगी गड किल्ले शत्रूला द्यावेत, दिलेले गड किल्ले परत घेता येतील, पण स्वराज्य घेता येणार नाही. पण नशिबाने महाराणी येसूबाईंना शिवरायांसारखी सुटका करून घेता आली नाही आणि वयाची एकोणतीस वर्षे महाराणी येसूबाई औरंग्याच्या नजरकैदेत राहिल्या. एकोणतीस वर्षापैकी सतरा वर्षे महाराणी येसूबाईंना महाराष्ट्रात काढावे लागली. जेथे तल पडेल तेथे त्यांना जावे लागत असे. इसवी सन सतराशे सातमध्ये औरंग्याच्या मृत्यूनंतर त्यांना बारा वर्ष परमुलखात वनवास सहन करावा लागला. पुढे शाहू महाराजांना मराठा साम्राज्यात दुफळी पाडावी म्हणून सोडण्यात आले, पण त्यांनी मुघलांविरुद्ध लढाई उभारू नये यासाठी येसूबाईंना कैदेतच ठेवले. अखेर बालाजी विश्वनाथ म्हणजे पहिले पेशवे यांनी त्यांची सुटका केली. मुघलांच्या कैदेतून शाहू महाराजांची सुटकेसाठी त्यांनी सतराशे चार ते सतराशे पाच मध्ये प्रयत्न केले. औरंगाच्या मृत्यूनंतर दिल्ली दरबारमध्ये भांडणे सुरू झाली. दक्षिणचा सुभेदार सय्यद हुसेन अली याने पेशव्यांच्या मार्फत मराठ्यांशी नवा तह केला. त्यात छत्रपती शिवरायांचे स्वराज्य बिनशर्तपणे शाहू महाराजांना देण्याचे ठरले. शिवाय दख्खनचा सहा सुभ्यांचा चौथ आणि सरदेशमुखी हे हक्कही मान्य करावेत. बालाजी विश्वनाथ फौजा घेऊन सय्यद बंधूच्या मदतीस सतराशे अठरामध्ये दिल्लीस गेला. महमूद शाह गादीवर आला. मुघल सरदारातील कपट आणि आपापसातील बेबनाव यांचा फायदा घेऊन ते युक्तीने सुटले आणि महाराणी येसूबाई या स्वराज्यात आल्या. त्यावेळी त्यांचे वय साठ वर्षे होते. स्वराज्यात येऊन काही कालात त्यांनी राजकारणातील निवृत्ती घेतली, परंतु शाहू महाराजांना त्या वेळोवेळी सल्ला देत होत्या. सन सतराशे तीसमध्ये महाराणी येसूबाई यांचा नैसर्गिक मृत्यू झाला. त्यांची अंत्यविधी माहुली संगम येथे करण्यात आली. शाहू महाराजांनी त्यांची समाधी कृष्णा नदीच्या काठी माहुली संगम येथे बांधली. सोळाशे नव्वद ते सतराशे एकोणीस अशी वयाची एकोणतीस वर्षे त्यांनी कैदेत काढली अशी कल्पना केली तरी अंगावर काटा येतो. मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांवर जुलूम करणारा औरंग्या महाराणी येसूबाईसोबत कसा वागला असेल? धर्मांतराच्या आणि अब्रूच्या भीतीच्या सावटात त्या एकोणतीस वर्ष कशा राहिल्या असतील?
आजूबाजूला परधर्मीय पुरुष, त्यांचे राहणे आणि खाणे सर्व परधर्माचे, त्यामध्ये त्या कशा राहिल्या असतील? आठ वर्ष वयाच्या शाहू महाराजांसोबत एवढी वर्ष कैद राहिलेल्या महाराणी येसूबाईंचा इतिहास आज दुर्लक्षित आहे. या गोष्टीची खंत वाटते. अशा महान श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसूबाई यांना माझा मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. अशीच आणखी शूरवीरांची माहिती हवी असल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.